मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्गावरील विकास कामांची पाहणी करण्यासाठी दौऱ्याला सुरुवात केली आहे. या दौऱ्यात त्यांनी खारेगाव येथे खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडीपुलाच्या कामाची सखोल पाहणी केली. मुख्यमंत्री शिंदे यांनी तातडीने या महत्त्वपूर्ण प्रकल्पाची प्रगती तपासून तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाणे नाशिक महामार्गावर गेल्या काही महिन्यांपासून खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. या संदर्भात नागरिकांकडून अनेक तक्रारी येत असल्याने मुख्यमंत्री शिंदे यांनी अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन तातडीने खड्डे दुरुस्ती करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी महामार्गावरील खड्डे आणि वाहतूक कोंडीची स्थिती स्वतः पाहण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार मुख्यमंत्री शिंदे यांनी हा दौरा आयोजित करून महामार्गावरील विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना कामाच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. त्याचप्रमाणे महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवून वाहतूक सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात याव्यात, अशी सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केली.
म्हणून हे सगळे जी काही टीम आहे, ही टीम हे सगळं जिथे जिथे अशा प्रकारचे खड्डे आहेत ते पूर्ण कुठे कुठे हा संपूर्ण पॅच मारलेला आहे. पलीकडे पण आपण तसंच करणार आहे. बा सर्व्हिस रोडला देखील करतोय, आसनगावला देखील आपण ते करतोय. रेल्वेचा जो ब्रिज आहे त्याच्यावर देखील खड्डे आहेत. हे सगळे जे आहेत कुठेही आता हे टिकणारं टिकाऊ मेथड वापरून या लोकांचा आम्ही त्रास दूर करणार आहोत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.